हॅलो एव्हरीवन, कसे आहात? मजेत आहात ना? आणि पॉझिटिव्ह आहात ना? पॉझिटिव्हच असलं पाहिजे, कारण तुम्ही पॉझिटिव्ह राहाल तर तुमच्या आजूबाजूचे लोकसुद्धा तुमच्यामुळे पॉझिटिव्ह राहतील. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही स्वतः पॉझिटिव्ह राहाल तर तुमच्या सगळ्या गोष्टी आजूबाजूच्या छान होतील, आनंदात होतील आणि तुम्हाला कोणत्याही गोष्टीचा स्ट्रेस वगैरे घ्यायची गरज नाही आहे. पॉझिटिव्ह राहाल तर आपोआपच तुमचा स्ट्रेस, टेन्शनसुद्धा कमी होईल आणि गोष्टीसुद्धा चांगल्या मार्गी लागतील. तर नेहमीप्रमाणेच आजचा आपला टॉपिक जो आहे तो वेट लॉस डाएट प्लॅनवरती आहे. पण आजचा जो डाएट प्लॅन आहे ना तो थोडासा वेगळा आहे आणि खूप जास्त इफेक्टिव्हसुद्धा आहे. अर्थातच इतका बेनिफिशियल डाएट प्लॅन आहे आणि इतका कमी कॅलरीजचा आहे की तुम्ही इमॅजिनसुद्धा नाही करू शकणार की इतक्या कमी वेळात म्हणजे 3 दिवसामध्ये तुमचं 4 ते 4.5 किलो वजन कमी होऊ शकतं. ठीक आहे. आणि इतकंच नाही तर या डाएट प्लॅनमुळे तुम्हाला कोणताही त्रास वगैरे होणार नाही आहे, कारण ह्याच्यामध्ये भरपूर अशी पोषक तत्वे असणारा भरपूर प्रोटीनयुक्त हा डाएट प्लॅन आहे. आजचा जो डाएट प्लॅन आहे तो नो कार्ब्स डाएट आहे, म्हणजे अजिबात आपण कार्ब्स या 3 दिवसामध्ये घेणार नाही आहोत. फुल ऑफ प्रोटीन, फक्त प्रोटीननी भरलेला हा डाएट आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला कॅल्शियम, पोटॅशियम, आयर्न यासुद्धा गोष्टी मिळणार आहेत. म्हणजे भरपूर फायबरयुक्त, भरपूर प्रोटीन, भरपूर जे तुम्हाला विटॅमिन सी वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला या डाएट प्लॅनमधून मिळणार आहेत. त्यामुळे टेन्शन घ्यायची अजिबात गरज नाही आहे की होईल की नाही किंवा काही त्रास होईल का, तर असं काही होणार नाही आहे. पण तुमचं वजन मात्र 4 किलो कमी होणार आहे फक्त आणि फक्त 3 दिवसामध्ये. तर हा डाएट प्लॅन सुरू करण्याआधी व्हिडिओ तुम्हाला एंडपर्यंत पाहायचा आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जर हा डाएट प्लॅन तुम्ही सुरू करणार असाल आणि तुम्ही एक दिवस ट्राय करून बघा, तर तुमच्या बॉडीला सूट झाला तर तुम्ही पुढे तो कंटिन्यू करू शकता आणि जर नाही सूट झाला तर तुम्ही तिथेच स्किप करू शकता. ठीक आहे. तर तुम्हाला सुरू करायचं आहे डाएट प्लॅन, त्याच्यासाठी मी तुम्हाला काय काय गोष्टी लागणार आहेत, सगळ्या घरात अवेलेबल असलेल्याच गोष्टी आहेत, त्याच्यासाठी तुम्हाला स्पेशल कोणतीही गोष्ट बाहेरून आणावी लागणार नाही आहे. त्यामुळे काही टेन्शन वगैरे घ्यायची गरज नाही, घरगुती गोष्टींमधूनच तुम्ही या गोष्टी करू शकणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आणि याआधीसुद्धा मी बरेच सेलिब्रिटी इन्स्पायर्ड डाएट प्लॅन किंवा उन्हाळ्यासाठी स्पेशल जे डाएट प्लॅन आहेत, ज्याच्यातून तुम्ही 15 दिवसांसाठी, महिनाभरासाठीचे आहेत, जे तुम्ही पाहू शकता. व्हिडिओज आपले भरपूर आहेत आणि नवनवीन व्हिडिओंसाठी जर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करून ठेवा चॅनलला. तर हा डाएट प्लॅन जो आहे तो आपला फक्त 600 कॅलरीजचा डाएट प्लॅन आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला फुल ऑफ प्रोटीन्स मिळणार आहेत आणि भरपूर अशी शरीराला गरजेची पोषण तत्वेसुद्धा मिळणार आहेत. ठीक आहे. आणि या डाएट प्लॅनसोबतच तुम्हाला दिवसभरामध्ये पाणी भरपूर प्यायचं आहे, बॉडीला भरपूर हायड्रेट ठेवायचं आहे. 2-4 लिटर तुम्ही पाणी पिलंच पाहिजे. दुपारच्या आधी तुम्ही किमान 1 ते 1.5 लिटर पाणी तुमचं पिलं पाहिजे आणि दुपारच्या नंतर तर ऊन जास्त वाढतं, त्यामुळे भरपूर पाणी तुम्हाला प्यायचं आहे, तर तुमची बॉडी हायड्रेट राहणार आहे आणि डिटॉक्स होत राहणार आहे. ठीक आहे. तर चला मग वळूयात आपल्या मॉर्निंग ड्रिंककडे. तर मॉर्निंगला तुम्ही एक ड्रिंक घ्यायचं आहे जे तुमच्या इन्फ्लामेशनसाठी एकदम बेस्ट आहे. इन्फ्लामेशन दूर होणार आहे. तुमचं वेट जर लॉस होत नसेल, स्टक झाला असेल, काही वेळा असं होतं वेट लॉसच होत नाही, स्टक होऊन जातं, तर ते सुद्धा तुमचं या मॉर्निंग ड्रिंकने दूर होणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला याच्यातून भरपूर एनर्जी मिळते आणि फुल तुमचं पोटसुद्धा फुल होतं. तर खूप आयुर्वेदिक आणि नॅचरल घटक जे फॅट बर्नर आहेत, तुमचं फॅट आणि वेट लॉससुद्धा याच्यातून होतं. तर कोणतं ड्रिंक आहे ते कसं बनवायचं तुम्हाला सांगते मी इथे. तर जे मॉर्निंग डिटॉक्स ड्रिंक आहे त्याच्यासाठी तुम्हाला अर्धा लिंबू घ्यायचा आहे. त्याची वरची जी साल असते, तुम्ही हिरवा लिंबू घ्या किंवा पिवळा घ्या, त्याची वरची साल तुम्हाला रिमूव्ह करायची आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला पिंक हिमालयन सॉल्ट जे असतं ते टाकायचं आहे आणि जिंजर टाकायचं आहे. त्याबरोबर 1 ग्लास पाणी, कारण 1 ग्लास आपल्याला हे प्यायचं आहे पूर्ण, तर त्याच्यासाठी 1 ग्लास पाणी त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि मिक्सरमध्ये हे पूर्ण ग्राइंड करून घ्यायचं आहे आणि हे ड्रिंक तुम्हाला संपूर्ण प्यायचं आहे. तर हे उपाशी पोटी प्या किंवा सकाळी लवकर मॉर्निंगला जेव्हा तुम्ही उठता तेव्हा ते तुम्ही पिऊ शकता. टायमिंग कोणतंही असो, 8च्या आधी जेव्हा तुम्ही कधी उठता तेव्हा तुम्ही हे उठल्या उठल्या हे ड्रिंक तुम्हाला सेवन करायचं आहे. ठीक आहे. आता हे ड्रिंक तुम्ही सेवन केलं, याच्यानंतर तुम्हाला 15 मिनिटांनी किंवा 10-15 मिनिटांनंतर तुम्हाला घ्यायचं आहे एक ॲपल. ठीक आहे, कारण थोडीफार भूक लागते. जर तुम्ही सकाळी मॉर्निंग वॉकला वगैरे जात असाल तर तुम्ही जायच्या आधी हे घेऊ शकता. हे ड्रिंक तुम्हाला घ्यायचं आहे 10-15 मिनिटांनी एक ॲपल तुम्हाला घ्यायचं आहे. ठीक आहे. तर ॲपलमध्ये ना पेक्टिन फायबर भरपूर असतात, ज्याच्यामुळे काय होतं, पेक्टिन फायबरमुळे तुम्हाला वेट आणि फॅट लॉस करायला भरपूर हेल्प होते. त्यामुळे ॲपल तुम्हाला घ्यायचं आहे जे तुमच्या शरीरासाठी खूप बेनिफिशियल ठरणार आहे फॅट लॉस, वेट लॉससाठी. इतकंच नाही तर पोटाच्या खालची जी चरबी असते किंवा तुमच्या बटॉक्स म्हणजे बटच्या बाजूची जी फॅट वाढलेली असते तीसुद्धा याच्यातून कमी होते. त्यामुळे मग तुम्हाला त्यानंतर एक ॲपल घ्यायचं आहे आणि मग नंतर तुम्ही वॉक वगैरे करू शकता. वॉकला वगैरे तुम्ही जात असाल किंवा तुम्ही एक्सरसाइज करत असाल तर ते तुम्ही फॉलो करू शकता, ज्याने तुम्हाला ॲपलने तुम्हाला एनर्जेटिकसुद्धा वाटेल आणि लगेच भूकसुद्धा लागणार नाही. त्यानंतर मग तुम्ही हे 2 दिवस घ्यायचे ॲपल, त्याला ऑप्शन म्हणून तुम्ही 2 दिवस ॲपल घेऊ शकता आणि नेक्स्ट डे म्हणजे थर्ड डे तुम्ही भिजवलेले 2 अक्रोड जे असतात, वॉलनट असतात, ते तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे. वॉलनटमध्ये ना भरपूर जास्त प्रमाणामध्ये तुम्हाला पोषण तत्वे मिळतात, ज्याच्यामध्ये तुम्हाला पोटॅशियम, कॅल्शियम, आयर्न या सगळ्या भरपूर गोष्टी असतात, त्या तुम्हाला शरीराला खूप गरजेच्या असतात. त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला वॉलनटमधून मिळणार आहेत. सोबतच याच्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन, व्हिटॅमिन, कॅल्शियमसुद्धा असतं. आणि इतकंच नाही तर वॉलनट तुमच्या बॉडीमधलं इन्फ्लामेशन दूर करायला खूप हेल्प करतं. तर हे 2 ऑप्शन आहेत. एकतर तीनही दिवस तुम्ही हे घेऊ शकता किंवा मग आलटून पालटून दोन्ही तुम्ही 3 दिवसामध्ये ॲपल 2 दिवस, वॉलनट 1 दिवस अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. तर त्यानंतर तुम्हाला वर्कआउट वगैरे करायचं आहे आणि वर्कआउट वगैरे तुमचं झालं, तुम्ही वॉकला वगैरे ब्रिस्क वॉक बेस्ट आहे. जास्त हेवी वर्कआउट तुम्हाला करायला आवडत नसेल तर तुम्ही ब्रिस्क वॉक म्हणजे फास्ट फास्ट चालणं, तर फास्ट फास्ट चालू शकता तुम्ही. जे तुम्हाला 15-20 मिनटं, 45 मिनटं, 1 तास जेवढा तुमच्याजवळ वेळ असेल मॉर्निंगला तितकं तुम्ही वॉक घ्या. ठीक आहे. आणि वॉकमुळे सुद्धा भरपूर जास्त तुमची फॅट लॉस व्हायला, ओव्हरऑल बॉडीचीच फॅट लॉस व्हायला आणि वेट लॉस व्हायला भरपूर जास्त हेल्प होते. ब्रिस्क वॉक बेस्ट आहे वेट लॉसमध्ये. तर मग त्यानंतर मग वॉक करून आल्यानंतर तुम्हाला तुमचा फर्स्ट मील घ्यायचा आहे, म्हणजे ब्रेकफास्ट घ्यायचा आहे. तर ब्रेकफास्टमध्ये सुद्धा तुम्हाला मी मस्त असा चांगला ऑप्शन देणार आहे. एकतर हा ब्रेकफास्ट तुम्ही तीनही दिवस घेऊ शकता किंवा 2 दिवस एक आणि 1 दिवस दुसरा असं पण तुम्ही करू शकता. तर ब्रेकफास्टमध्ये तुम्हाला एक वेगळ्या पद्धतीचं जे हाफ फ्राय ऑमलेट असं आपण त्याला म्हणू शकतो, तर ते घ्यायचं आहे. तर ते कसं बनवायचं, एकतर सिम्पल ऑमलेट बनवून जरी तुम्ही घेतलं तरी चालेल किंवा मग अशा पद्धतीने जर हे ऑमलेट तुम्ही बनवलं तर थोडीशी जिभेची चवसुद्धा वाढेल आणि तुम्हाला 3 दिवस खायलासुद्धा काही वाटणार नाही. ठीक आहे. तर मग ऑमलेट कसं बनवायचं, त्यासाठी तुम्हाला एका पॅनमध्ये थोडंसं किंचितच ऑइल घ्यायचं आहे. ऑइल जास्त वापरायचं नाही आहे कारण लो कार्ब्स, मग आपल्याला जास्त कार्ब्स नाही आहे खायचे. तर ऑइल घ्यायचं, त्याच्यामध्ये जिरं टाकायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला उभा चिरलेला एक कांदा घालायचा आहे, मीडियम छोटा साईजचा, तो चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर 2 एग घ्यायचेत विथ योक, एग योकसुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये वापरायचा आहे. ठीक आहे. मग ते त्याच्यामध्ये ॲड करायचे. त्यानंतर वरून तुम्ही ब्लॅक पेपर किंवा तुम्हाला चिली फ्लेक्स, कुठले मसाले वगैरे ॲड करायचे असतील तर ते ॲड करू शकता. आणि त्याच्यासोबतच तुम्ही कोरिएंडर लीव्ज वगैरे त्याच्यावरती घाला आणि ठेचा, मिरचीचा जो ठेचा असतो, मिरची, लसूण, आलं, ते खलबत्त्यामध्ये ठेचून आणि तीळसुद्धा घ्यायचेत, म्हणजे तुम्हाला प्रोटीनसुद्धा मिळेल नाही का. तर एक्स्ट्रा प्रोटीनसाठी तुम्हाला तीळ घ्यायचे. तर हे सगळं ठेचून हा मसाला तुम्ही वरून ॲड करायचा आहे ऑमलेटवरती. ते हाफ फ्राय होण्यासाठी वरून फक्त झाकण टाकायचं आहे. थोडंसं छान फ्राय झालं की मग आपल्याला ते प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि हा तुमचा ब्रेकफास्ट आहे. अर्थातच त्याच्यासोबत तुम्ही एक मीडियम साईजचंच घ्यायचा आहे हा ऑमलेट, खूप मोठा नाही आणि एक्स्ट्रा अजिबात खायचं नाही आहे, एकच ऑमलेट खायचं आहे. त्याच्यासोबत तुम्ही काकडी, गाजर किंवा जे तुमच्या घरात सॅलड अवेलेबल असतं ते घेऊ शकता किंवा फक्त ऑमलेटसुद्धा तुम्ही खाऊ शकता. सॅलडमध्ये अर्थातच भरपूर फायबर असतात, पुन्हा ते तुमच्या बॉडीला डिटॉक्स करणार आहेत, म्हणून ते तुम्ही खाऊ शकता. तर हा तुमचा ब्रेकफास्टचा पहिला ऑप्शन होता ऑमलेटचा. ठीक आहे. नेक्स्ट जो तुमचा ऑप्शन आहे तो 5 बदाम आणि एक मीडियम साईजचं ॲपल पुन्हा एकदा तुम्ही खाऊ शकता. तर सकाळी पण ॲपल, नंतर ब्रेकफास्टमध्ये पण ॲपल नसेल आवडत तर ऑमलेट घ्या, बेस्ट आहे. नाहीतर मग तुम्ही 5 बदाम आणि एक ॲपल यानेसुद्धा तुम्हाला भरपूर बेनिफिट मिळतात आणि पुरेसं आहे तुम्हाला तेवढं ब्रेकफास्टमध्ये, कारण लंच तर आपण नंतर करणारच आहे आणि मॉर्निंगलासुद्धा आपण खाल्लेलं आहे ऑलरेडी, त्यामुळे ब्रेकफास्ट एवढा नक्कीच पुरेसा होईल. आणि लो कॅलरीजवाला आहे, त्यामुळे डाएट जर तुम्हाला फास्ट वेट लॉस करायचं आहे तर तुम्हाला तेवढं बॉडीला तुमच्या मॅनेज करावं लागेल, कमी खाऊन सहन करावं लागेल. ठीक आहे, तरच तुमचं 3 दिवसामध्ये 4 किलोपर्यंत वजन कमी होणार आहे. ठीक आहे, आणि 100% रिझल्ट आहेत याचे, त्यामुळे व्हिडिओ एंडपर्यंत पहा, मी तुम्हाला सगळे डिटेल्स एकदम व्यवस्थित सांगणार आहे. दोन्ही जे ब्रेकफास्ट तुम्हाला सांगितले ते 125 to 126 कॅलरीजचे आहेत, त्यामुळे खूप लो कॅलरीजचे आहेत. यानंतर तुम्हाला मिड मॉर्निंग स्नॅक्स घ्यायचे. आता तुमचं टायमिंग्सनुसार तुम्ही घ्या. आता ब्रेकफास्ट 8 वाजता घेतला तर 10 वाजता वगैरे, 10 ते 11च्या दरम्यान तुम्ही मिड मॉर्निंग स्नॅक्स घेऊ शकता. तर त्याच्यामध्ये तुम्ही काय घेऊ शकता मिड मॉर्निंग स्नॅक्समध्ये, हाफ एक टेबलस्पून तुम्ही पंपकिन सीड्स घेऊ शकता. त्याच्यासोबत तुम्ही हाफ अक्रोड घ्यायचा आहे आणि एक अंजीर, अंजीर जे असतं माहिती आहे ना तुम्हाला, ड्राय अंजीर, तर ते एक घ्यायचं आहे. तर हे ड्रायफ्रूट्स तुम्हाला मिड नूनला खायचं आहेत. ठीक आहे, म्हणजे मिड मॉर्निंग स्नॅक्स तुम्ही त्याला म्हणू शकता. ब्रेकफास्टच्या नंतर 10 ते 11च्या दरम्यान तुम्ही हे घेऊ शकता. हे मिड मॉर्निंग स्नॅक्स आहे, म्हणजे हे जे मिड नूनला तुम्हाला घ्यायचं आहे, तर त्याच्यामुळे तुम्हाला वेट लॉसमध्ये भरपूर हेल्प होणार आहे. तुमची इम्युनिटी बूस्ट होते, याच्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम, पोटॅशियम, आयर्न असतं, प्रोटीन्स असतात भरपूर प्रमाणात, त्यामुळे हे तुम्हाला जसं की तुम्हाला मी स्टार्टिंगला सांगितलं, लो कॅलरीज असला तरीसुद्धा बॉडीला जी एनर्जी तुम्हाला लागणार आहे, ज्या गोष्टी तुमच्या बॉडीला गरजेच्या आहेत. आता आपण सटरफटर काही ना काहीतरी खातच असतो, पण त्याच्यापेक्षा सटरफटर खाऊन पोट भरण्यापेक्षा हेल्दी खाऊन तुमचं पोटसुद्धा भरणार आहे आणि तुम्हाला काहीही याच्यातून तब्येतीला तुमच्या काहीही प्रॉब्लेम होणार नाही आहे. म्हणजे हे सगळे इतके नॅचरल घटक आहेत ज्याच्यातून तुम्हाला ज्या बॉडीला ज्या गरजेच्या गोष्टी असतात आणि जितक्या गरजेच्या असतात ते या डाएट प्लॅनमधून तुम्हाला मिळणार आहेत. त्यामुळे तुम्हाला कसलाही त्रास होणार नाही आहे. ठीक आहे. तर झालं मिडनून. मिडनून नंतर तुम्हाला काय करायचं आहे, पाणी तुम्हाला भरपूर प्यायचं आहे. दिवसभरामध्ये 8 ते 10 ग्लास पाणी, 3 ते 4 लिटर पाणी तर कमीत कमी तुम्ही पिलंच पाहिजे. ठीक आहे. वाटलंच तर तुम्ही डिटॉक्स ड्रिंक तयार करून ठेवू शकता, ज्याच्यामध्ये तुम्ही लेमन वगैरे ॲड करून ते पाणी बनवून ठेवू शकता, सब्जा वगैरे घालू शकता. उन्हाळ्यासाठी बेस्ट असं हे डिटॉक्स ड्रिंक आहे, बॉडी हायड्रेटेड ठेवण्यासाठी ऑल ओव्हर डे, म्हणजे तुम्हाला खूप हायड्रेटेड वाटेल. अशा पद्धतीचं तुम्ही मोठ्या मगामध्ये बनवून ठेवू शकता, जे तुम्ही जेव्हा जेव्हा तुम्हाला तहान लागेल, जेव्हा जेव्हा थर्स्टी फील होईल तेव्हा तुम्ही ते वॉटर पिऊ शकता. तर नक्की असं वॉटर जरी बनवून ठेवलं तर बेस्टच आहे, नाहीतर मग तुम्ही पाणी पिऊ शकता भरपूर. जितकं तुम्हाला बॉडीला जेव्हा जेव्हा पाणी प्यावू वाटेल तेव्हा तुम्ही कंटाळा न करता किंवा साईडला तुम्ही 2 लिटरची एक बॉटलच भरून ठेवली तरीसुद्धा बेस्ट आहे, दिवसभर तुम्हाला ते पाणी पिता येईल. ठीक आहे. तर त्यानंतर मग आपल्याला लंच करायचा आहे. तर लंचमध्ये काय घ्यायचं आहे ते पाहूयात आता. लंच, तर लंचमध्ये आपण पूर्ण प्रोटीनयुक्त आहारच घेणार आहोत. जसं की तुम्हाला मी स्टार्टिंगला सांगितलं, लो कॅलरीज नो कार्ब्स आपला डाएट आहे. नो कार्ब्स म्हणजे तुम्हाला चपाती भात अजिबात खायचा नाही आहे. नो रोटी नो चावल <laughs> म्हणजे चपाती नाही, तांदूळ नाही, काही नाही, ते दोन्ही तुम्हाला खायचं नाही आहे. लो कार्ब्स आहे. आता फास्ट वेट लॉस करायचं आहे म्हटल्यावर 3 दिवसांसाठी, 3 दिवसामध्ये 4 किलो जर तुम्हाला कमी करायचं असेल, कधी कधी काय होतं, सणसूद असतात घरामध्ये, तर सण वगैरे आता जसं की आपल्यात दिवाळी असते, आता दिवाळी वगैरे आली तर दिवाळीला भरपूर आपण तेलकट तुपट अशा भरपूर गोष्टी बनवतो, लाडू चकली हे ते भरपूर खातो. आणि आता दिवाळी आहे, सण आहे म्हटल्यावर आपण 4-5 दिवसांसाठी ते आपण खातोच. असं डाएट वगैरे करून मन मारून जगण्यात काय अर्थ आहे? आपला एवढा हिंदू धर्मातला आपला एवढा मोठा सण आहे आणि आपण काहीच खाणार नाही असं नाही होत. जसं की बाकीच्यांचे पण वेगवेगळे त्यांचे सण असतात, त्यावेळी ते खातातच, तसं आपलं पण आहे, आपण दिवाळीमध्ये आपण खातोच. ठीक आहे. तर मग त्यानंतर दिवाळी झाल्यानंतर किंवा सण वगैरे झाला, कधी कधी घरामध्ये लग्न असतं, भरपूर गोष्टी खाल्ल्या जातात, मग त्यानंतर वाढतं वेट 4 ते 5 किलो जास्त वाढतं. मग ते वेट आपल्याला पुन्हा मेंटेन करायचं असेल, पुन्हा आहे त्या वेटला आपल्याला यायचं असेल कमीत कमी वेळात, तर 4-5 दिवस आपण आपल्या बॉडीसाठी देऊच शकतो. आता इतकं खाल्ल्यानंतर वेट तर वाढणारच आहे, पण ते फास्ट कसं कमी करायचं त्याच्यासाठी आपण पुन्हा तसंच राहू शकत नाही, ते पुन्हा मेंटेन करण्यासाठी हा डाएट प्लॅन आहे.
तर मग त्यामुळे आपल्याला 3 दिवस रोटी, चावल, तांदूळ, गहू काहीच खायचं नाही. म्हणजे आपल्याला चपाती आणि तांदूळ, भात वगैरे खायचा नाही आहे. आपल्याला फक्त प्रोटीनयुक्त आहारच घ्यायचा आहे. नो कार्ब्स डाएट आहे हा. तर प्रोटीनयुक्त आहारमध्ये तुम्हाला आता लंचमध्ये ऑप्शन आहे. तिन्ही दिवस तुम्ही हा एकच ऑप्शन घेऊ शकता किंवा 2 ऑप्शन सांगते, आलटून पालटून 3 दिवस तुम्ही तो ऑप्शन ट्राय करू शकता. तर त्याच्यासाठी तुम्हाला लागणार आहेत भिजवलेले छोले, म्हणजे पांढरे छोले जे आपले असतात ते, ठीक आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, भिजवलेले छोले जे आहेत ते तुम्हाला रात्रीच भिजवून ठेवावे लागतील. अर्थातच तुम्हाला लंचसाठी पाहिजेत म्हणलं चांगले फुलतील ते, तर ते भिजवून ठेवा तुम्ही. जास्तच भिजवून ठेवले तर तीनही दिवस तुम्हाला तो यूज होईल, ठीक आहे. तर त्यानंतर मग काय करायचं, तर ते तुम्हाला शिजवून घ्यायचे. थोडंसं मीठ टाकून शिजवून घेतले तर छान त्याच्यामध्ये मीठ मुरून जाईल. शिजवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला आता पॅन घ्यायचा आहे. पॅनमध्ये तुम्हाला कांदा, टोमॅटो, तुम्हाला ज्या कोणत्या भाज्या त्याच्यामध्ये ॲड करायच्या असतील त्या तुम्ही ॲड करू शकता. पनीर आवडत असेल तर थोडंसं बारीक बारीक करून पनीरसुद्धा ॲड करू शकता, ठीक आहे. तर त्यानंतर मसाले, तुमच्या आवडीचे कोणतेही मसाले तुम्ही ॲड करा, ठीक आहे. कांदा, टोमॅटो, काकडी टाकली तरी चालेल, किंवा शिमला मिरची, फ्रेंच बीन्स असतात, ज्या तुम्हाला भाज्या आवडतात त्या त्या ॲड करा. त्याच्यामध्ये चाट मसाला, मीठ, चटणी, जे तुम्हाला कुठले मसाले आवडतात, स्पायसेस, ते तुम्ही त्याच्यात ॲड करा. ते चांगलं फ्राय करा आणि ब्रेकफास्टमध्ये तुम्हाला ते घ्यायचं आहे. आता सॅलड वगैरे ऑलरेडी याच्यात सगळं ॲड केले, त्यामुळे वेगळं तुम्हाला पुन्हा सॅलड घ्यायची गरज नाही. तोच बाउल भरून तुम्ही तेवढाच तुमचा लंच आहे. त्याच्यासोबत लागलीच तुम्हाला 1 वाटी दह्याची घेऊ शकता तुम्ही, किंवा 2 ते 3 टेबलस्पून दही तुम्ही घेऊ शकता. बस एवढा तुमचा हा लंचचा पहिला ऑप्शन आहे, एवढाच तुम्हाला घ्यायचा आहे. आणि दुसरा ऑप्शन म्हणजे लंचमध्ये तुम्हाला तोच आहे की त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला उकडलेले व्हाईट चणे लागणार आहेत, तर म्हणजे छोले लागणार आहेत. तर त्याच्यासाठी याच्यामध्ये तुम्हाला कॅलरीज मी सांगितल्या नाहीत, तर ह्या पूर्ण लंचच्या कॅलरी तुमच्या 146 कॅलरीज होतात. त्यामुळे त्या हिशोबाने छोटीच वाटी तुम्हाला घ्यायची आहे, खूप जास्त नाही, कारण तुम्हाला मीडियम साईजचंच बाउल घ्यायचा आहे चण्यांचा, तेवढाच खायचा आहे. आणि दुसरा जो ऑप्शन आहे त्याच्यासाठी सुद्धा मीडियम साईज बाउलमध्ये तुम्हाला चणे घ्यायचे, त्याच्यासोबत तुम्हाला ते मिक्सरमध्ये तुम्हाला ग्राइंड करून घ्यायचे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला जे लागतील मिरची वगैरे, चटणी, जे मसाले तुम्हाला लागतात ते ॲड करायचे, ठीक आहे. ते मिक्सरमधून ग्राइंड करून काढल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला चिला बनवायचा याचा आपल्याला, तर त्याच्यामध्ये तुम्हाला अंड घालायचं आहे, 1 अंड. तर आता हे कॉम्बिनेशन काही जणांना आवडत नाही, नॉनव्हेज काही जण नसतात, व्हेज असतात, तर तुम्ही अंड्याच्या ऐवजी 2 टेबलस्पून म्हणजे 2 आपले पोहे खायचे जे चमचे असतात तेवढं तुम्ही बेसन ॲड करू शकता, ठीक आहे.
तर त्यानंतर मग तुम्हाला हे बॅटर जे आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला आवडीचे तुमच्या भाज्या, मसाले, मीठ वगैरे जे तुम्हाला आवडतात स्पायसेस कोणतेही, ते तुम्हाला त्याच्यामध्ये ॲड करायचे आहेत. आणि बॅटर चांगलं तुम्हाला मीडियम थिक करायचं आहे, खूप पातळ नाही करायचं, खूप घट्टसुद्धा नाही करायचं. इडलीसाठी जसं लागतं ना त्याच्यासारखं थोडीशी कन्सिस्टन्सी त्या बॅटरची पाहिजे. आणि मग त्याच्यामध्ये तुम्ही आवडीचं तुम्हाला कांदा, टोमॅटो वगैरे घालू शकता किंवा मग हे प्लेन नुसतं तुम्ही त्याचं चिला बनवला तर ठीक आहे. आणि नॉनस्टिक पॅनवरती बनवा शक्यतो, कारण चिकटून बसलं तर मग ते वेस्ट होऊन जाईल आणि मग लंचसुद्धा तुम्हाला काही मिळणार नाही. तर मग लो ऑइल, खूप कमी ऑइलमध्ये किंवा विदाऊट ऑइल जर तुमच्याकडे नॉनस्टिक पॅन असेल,
फक्त ऑइल ग्रीस करायचा आणि तो छान असा चिला तुम्हाला त्याचा बनवून घ्यायचा आहे, छोलेंचा आणि बेसनाचा, किंवा एग ॲड करत असाल तर एग. तर नंतर मग तुम्हाला त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचे शिजवलेल्या भाज्या, म्हणजे उकडलेल्या कोणत्याही भाज्या तुमच्याजवळ घरात अवेलेबल असतील, वाटाणा असेल किंवा फ्लॉवर असेल, ब्रोकोली असेल किंवा फ्रेंच बीन्स वगैरे जे काही तुमच्याजवळ अवेलेबल असेल ते. तर त्या भाज्या उकडून तुम्हाला त्याच्यासोबत थोड्याशा घ्यायच्या, 2 ते 3 टेबलस्पून इतक्याच. आणि त्याच्यासोबतच तुम्ही 2 ते 3 चमचे दही घेऊ शकता, लो फॅट, ओके. तर हा तुमचा सेकंड लंचचा ऑप्शन आहे. तर हे दोन्हीसुद्धा ऑप्शन तुम्ही तीनही दिवस सेम ऑप्शन घेऊ शकता किंवा मग आलटून पालटून तुम्ही घेऊ शकता. आणि मग याच्यासुद्धा 167 कॅलरीज आहेत या दोन्ही लंचच्या, तर याच्यामधलं तुम्ही कोणतंही प्रेफर करू शकता. तर लंच झाला, छान असं मस्त पोट भरतं आणि जिभेची चवसुद्धा चांगली टिकून राहते. असं नाही आहे की डाएट आहे म्हणजे खूपच कसं तरी फूड आहे, तर नाही. तर झालं. मग त्यानंतर इव्हनिंगला तुम्हाला एक छानसं ड्रिंक घ्यायचं आहे, जे तुमच्या बॉडीचं डिटॉक्ससुद्धा करेल, स्किन चांगली ग्लो करेल, इतकं बेस्ट हे आहे. आणि इतकंच नाही तर तुमचं हिमोग्लोबिन जे आहे, शरीरातली उष्णतासुद्धा दूर करेल आणि हिमोग्लोबिनसुद्धा वाढवायला नक्कीच हेल्प करेल. पिरियड्स वगैरे येत नसतील तर ते सुद्धा वेळेवरती येतील. तर तुम्हाला त्याच्यासाठी अर्ध बीट घ्यायचं आहे साल काढून. बीटासोबत तुम्हाला एक छोटा बाऊल, छोटी जी वाटी असते आपली, ती तुम्हाला डाळिंबाची घ्यायची आहे. ते डाळिंब त्याच्यात ॲड करायचे आहेत. आणि आवडत असेल तर तुम्ही थोडंसं 1 टेबलस्पून याच्यामध्ये ब्राऊन शुगर ॲड करायची आहे, ठीक आहे. तर हे तुम्हाला सगळं पाणी टाकून, थंड पाणी वगैरे ॲड करून हे तुम्हाला पूर्ण मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. आणि हेच एक ग्लास ड्रिंक तुम्हाला इव्हनिंग स्नॅक्स म्हणून किंवा इव्हनिंग ड्रिंक म्हणून तुम्ही हे कंझ्युम करायचं आहे, जे तुमचं डायजेशनसुद्धा चांगलं करेल. आणि इतकंच नाही तर तुमचं चांगलं पोट भरेल याने आणि खूप हेल्दी आहे. बीट तुम्हाला माहीतच आहे, तुमच्या बॉडीसाठी खूप चांगलं असतं, हिमोग्लोबिन चांगलं वाढेल तुमचं. तर ते झालं. त्यानंतर मग तुम्हाला इव्हनिंग ड्रिंक झाल्यानंतर जर तुम्हाला दुसरा ऑप्शन याला काही हवा असेल तर दुसऱ्या ऑप्शनमध्ये तुम्ही एखादं 100 कॅलरीजपेक्षा कमी असलेलं एखादं कोणतंही फ्रूट तुम्ही घेऊ शकता. तर तुमच्याकडे पेर अवेलेबल असेल तर तुम्ही पेर घेऊ शकता, एखादा पेरू खाऊ शकता किंवा कोणतंही सीजनल फ्रूट जे तुमच्या जवळ अवेलेबल असेल, रिजनल सीजनल फ्रूट जे अवेलेबल असेल ते तुम्ही खाऊ शकता एक. ठीक आहे. यानंतर मग राहतो आपला डिनर. तर आता आपलं छानसं असं पूर्ण रुटीन आपण फॉलो केलं, पूर्ण ब्रेकफास्ट, लंच झाला, इव्हनिंग ड्रिंक झालं, इतकं छान छान हेल्दी खाल्ल्यानंतर बॉडीसुद्धा किती छान फील करेल तुम्ही विचार करू शकता. आणि एवढं सगळं खूप लो कॅलरीजचं खाल्ल्यानंतर तुमचं पोट तर भरणारच आहे याने, पण तुमची फॅट लॉस होणार आहे, कारण तुम्ही लो कॅलरीज डाएट करत आहात. तर मग डिनरमध्ये तुम्हाला काय घ्यायचं आहे, माझं पर्सनली फेवरेट असं टोमॅटो सूप जे होममेड आहे आणि रेसिपी तुम्हाला हवी असेल तर मला नक्की कमेंट करा, मी सूपच्या रेसिपी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन. तर मग तुम्हाला डिनरमध्ये फक्त हे सूप घ्यायचं आहे, एक मीडियम साईजचा बाउल, बाकी त्याच्यासोबत काहीही खायची गरज नाही आहे, कारण सूप छान गरम असतं, म्हणजे तुमचं डायजेशन चांगलं करतं. गरम गोष्टी रात्रीच्या जर खाल्ल्या तर तुम्हाला फॅट लॉस करायला, वेट लॉस करायला खूप हेल्प करतं. त्यामुळे मग फक्त सूप घ्यायचं, बाकी दुसरं काहीच घ्यायची काही गरज नाही आहे. रात्रीच्या वेळी शक्यतो ना हेवी अन्न खाणं टाळायचं, कारण हेवी जास्त अन्न जर तुम्ही खाल्लं ना, जे जड असतं पचायला, तर ते तुमचं पचन रात्रीचं चांगलं होत नाही, कारण रात्रीच्या वेळी आपली बॉडी वर्किंग नसते, आपण रात्रीच्या टाईमला झोपून जातो. मग झोपल्यानंतर तुमचा मेंदू पण झोपतो आणि शांत असतो, म्हणजे आपली बॉडीच पूर्ण काही काम करत नसते. त्यामुळे मग जे फॅट असते ते आपल्या शरीराच्या बाजूने साठून राहते, ती लॉस होत नाही. पण अशा जर तुम्ही कमी कॅलरीजवाल्या आणि गरम गोष्टी, सूप वगैरे घेतलं ना, तर तुमचं इन्फ्लामेशन, ब्लॉटिंग पण दूर होईल आणि तुमची जी चरबी आहे पोटाच्या साईडला वाढलेली पोटाची चरबी, ती लवकरात लवकर कमी होऊन जाईल. ठीक आहे. त्यामुळे रात्रीच्या वेळी हे सूप तुम्ही नक्की प्रेफर करा, जे फक्त 67 कॅलरीजचं आहे टोमॅटो सूप. एक मीडियम साईजचा बाउल घ्यायचा आहे तुम्हाला. तर बघितलं ना आपला किती छान लो कॅलरीजचा हा पूर्ण डाएट प्लॅन आहे, तरीसुद्धा त्याच्यातून बेनिफिट किती तुम्हाला मिळणार आहेत. पूर्ण शरीराला ज्या पोषक तत्वांची गरज आहे ते तर तुम्हाला मिळणारच आहेत. ओव्हरऑल डे तुम्हाला पूर्ण एनर्जेटिकसुद्धा फील होणार आहे, स्किनसुद्धा चांगली ग्लो होणार आहे. तर इतका बेस्ट जर डाएट प्लॅन तुम्हाला वेट लॉसमध्ये मिळत असेल, ते पण तुम्हाला 3 दिवसामध्ये 4 किलो कमी करून देणार असेल, तर मग काय हरकत आहे करायला. मोठे मोठे सेलिब्रिटी लोक करतात, तर मग आपण का नाही, आपण पण नक्कीच करू शकतो. तर हा डाएट प्लॅन तुम्हाला फॉलो करायचा आहे.
त्यानंतर तुमचं जे आहे नाईटचं ड्रिंक, तर बेड टाईम ड्रिंकमध्ये तुम्हाला सिम्पल असं जिरा वॉटर घ्यायचं आहे. 1 ग्लास गरम पाण्यामध्ये जिरं घालून तुम्हाला ते उकळवायचं आहे आणि कोमट झाल्यानंतर ते तुम्हाला प्यायचं आहे. तर याच्याऐवजी तुम्हाला जर रात्रीचं जर असं काही घ्यायचं नसेल, काही लोकांना पित्त वगैरे होते, ॲसिडिटी होते वगैरे, तर मग तुम्ही याच्याऐवजी फक्त गरम पाण्याचा 1 ग्लास तुम्ही पिऊ शकता. किंवा मग तुम्हाला जर ग्रीन टी आवडत असेल तर रात्रीच्या वेळी तर तुम्ही ग्रीन टीसुद्धा घेऊ शकता, ज्याने तुमचं पोटातलं पुन्हा एकदा तुमची बॉडी डिटॉक्स होईल आणि दुसऱ्या झोप तुम्हाला चांगली लागेल. फॅट लॉस, वेट लॉसमध्ये खूप जास्त हेल्प करणाऱ्या सगळ्या गोष्टी आहेत. तर आपलं इथेच पूर्ण डाएट प्लॅन आपलं झालेलं आहे. म्हणजे पूर्ण डिटेल्स तुम्हाला मॉर्निंग ड्रिंक झाला आपला, ब्रेकफास्ट झाला, मिड मॉर्निंग झालं, लंच झाला, डिनर झाला, छान इव्हनिंगला ड्रिंक झालं. तर हे सगळं तुम्हाला पूर्ण 3 दिवस फॉलो करून बघायचं आहे. याच्यातून तुम्हाला जो रिझल्ट मिळणार आहे ना तो एक्स्ट्रीम लेवलचा असेल आणि एकदम बेस्ट रिझल्ट असेल. तर जर तुम्हीसुद्धा आजपासूनच हे डाएट प्लॅन सुरू करणार असाल तर नक्की मला कमेंट करून सांगा की येस I am ready आणि आम्ही हा डाएट प्लॅन फॉलो करण्यासाठी रेडी आहोत, आम्ही सुरू करणार आहोत. आणि जे फॉलो कराल तुम्ही ते 3 दिवसानंतर रिझल्टसुद्धा मला शेअर करा. अर्थातच जर तुम्हाला कंटिन्यू करायचं असेल तर तुम्ही 7 दिवससुद्धा हा डाएट प्लॅन कॅरी करू शकता. आणि आशा करते हा डाएट प्लॅन तुम्हाला सगळ्यांना खूप आवडला असेल आणि तुम्हीसुद्धा नक्कीच तुमचं वेट लॉस अचीव करू शकाल, हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे माझी. आणि हे डाएट प्लॅन तुम्हाला फक्त 3 दिवसामध्ये 4 kgपर्यंत वजन नक्कीच कमी करून देणार आहे. 100% रिझल्ट याच्यापासून तुम्हाला मिळणार आहे. तर अशाच व्हिडिओंसाठी चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनसुद्धा क्लिक करून ठेवा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केला की लगेच तुम्हाला त्याची नोटिफिकेशन मिळून जाईल. आणि तोपर्यंत तुम्ही खुश राहा, आनंदी राहा आणि महत्त्वाचं म्हणजे पॉझिटिव्ह राहा. कोणत्याही गोष्टीचं टेन्शन अजिबात घेऊ नका. सगळ्या गोष्टी छान पॉझिटिव्ह होतील असाच विचार करा. चला मग भेटूया तशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.